मंगळवार सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस. संत मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. अब्राहमाचे वंशज येशू ख्रिस्त याची वंशावळ. अब्राहाम हा इसहाकाचा बाप, इसहाक याकोबाचा, याकोब यहुदा व त्याचे भाऊ यांचा बाप, यहुदा पेरेस आणि जेरिहो यांचा बाप, त्यांची आई तामार. पेरेस हेस्रोनाचा, हेस्रोन रामाचा, राम अमीनाबादाचा, अमीनाबाद नमश्शेचा, नहश्शे सल्मोनाचा, सल्मोन बवाजाचा, बवाजाची आई रहाब, बवाज आबोदाचा बाप, आबोदाची आई रुथ, आबोद इशायाचा, इशाय राजा दावीद याचा बाप. दावीद शल्मोनाचा बाप होता. शल्मोनाची आई पूर्वी उरियाची बायको होती. शल्मोन रहाबामाचा, रहाबाम अबियाचा, अबिया आसाचा, आस यहोशफाताचा, यहोशफात योरामाचा, योरोम उज्जियाचा, उज्जियात योथामाचा, योथाम आहाजाचा, आहाज हिजकियाचा, हिजकिया मनश्शेचा, मनश्शे आमोनाचा, आमोन योशियाचा, योशिया हा योखन्ना आणि त्याचे भाऊ यांचा बाप. या काळात यहुदी लोक बाबिलोन येथे हद्दपार करण्यात आले. बाबिलोन येथे हद्दपार झाल्यानंतर यखोन्ना शल्तिएलचा बाप, शल्तिएल जरुब्बाबेलचा, जरुब्बाबेल अबिहुदाचा, अबिहुद एलिकीमचा, एलिकीम अज्जुरियाचा, अज्जुरियूर सादोकाचा, सादोक याखीमाचा, याखीम एलिहुदाचा, एलिहुद एल्जाराचा, एल्जार मतानाचा, मतान याकोब आणि याकोबा आणि याकोब योसेफाचा बाप. हा योसेफ मरियेचा पती असून तिच्या पोटी ख्रिस्त म्हटलेल्या येशूचा जन्म झाला. अशा रीतीने अब्राहमापासून दाविदापर्यंत एकंदर चौदा पिढ्या, दाविदापासून बाबिलोन येथे हद्दपार होईपर्यंत चौदा पिढ्या, बाबिलोन येथे हद्दपार झाल्यापासून ख्रिस्तापर्यंत चौदा पिढ्या. चिंतन. आगमन काळाचे म्हणजे येशूच्या जन्माच्या तयारीचे आपण दोन विभाग करतो. एक प्रतीक्षा काळ व दुसरा ख्रिस्त जयंती नवेना काळ. येशूच्या जन्माची तयारी नवेनाला आजपासून सुरुवात होते. आजच्या शुभवर्तमान आपल्याला प्रभू येशूच्या या जगातील वंशावळ म्हणजेच त्याच्या पूर्वजांच्या नावावर नजर फिरवल्या लावते. संत मत्तयने आपल्या शुभवर्तमानाच्या पहिल्या प्रकरणात नमूद केलेली ही प्रभू येशूच्या पूर्वजांची यादी. या यादीची सुरुवात हिब्रू लोकांचा अधिपिता अब्राहम याच्यापासून होते. यातील काही नावे आपल्याला अधिक परिचयाची आहेत. प्रभू येशूच्या पूर्वजामध्ये चांगल्याबरोबर वाईट चेहरे आपल्या दृष्टीस पडतात. प्रभू येशूपासून राजा दावीद यापर्यंत चौदा पिढ्या, दावीद राजा याच्यापासून आपला पूर्वज अब्राहम याच्यापर्यंत अठ्ठावीस पिढ्या, पिढ्यांच्या एकंदर म्हणजे एकूण बेचाळीस पिढ्यांची नावनिशी दिलेली या यादीत आपणास सापडते. नामवंत दुष्ट व तसेच सुप्रसिद्ध राजे देखील आहेत, वाईट राजे देखील आहेत, अनैतिक व्यक्ती देखील आहेत. आपण जर त्यांच्या काळात असतो तर त्यांच्या घराण्यातील तारणारा जन्माला येईल अशी आपण कदापि कल्पना केली नसती. देव वाकड्या ओळीवर सरळ लिहितो असे आपण म्हणतो. त्याच रा त्याच्या राज्यात सुख्याबरोबर ओल्यालाही तो आपल्या कवेत घेतो. वाईटातून त्यांनी चांगले निर्माण केले आहे. या युगातील काळाच्या व वेळेच्या दृष्टिकोनातून जे संशयास्पद वाटते तसेच अनंतकाळच्या दृष्टिकोनातून वेगळेही असू शकते.